टेंबलाईवाडी आणि विक्रमनगर परिसरामधील कुटुंबांच्या कल्पकतेला वाव देण्यासाठी घरगुती गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये नव्वदपेक्षा जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवत एकाहून एक सरस सजावटीचं प्रदर्शन घडवलं. या स्पर्धेत सचिन साळी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. करवीर तालुक्यातील टेंबलाईवाडी आणि विक्रमनगर परिसरातील कुटुंबांसाठी घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत नव्वदपेक्षा जास्त कुटुंबांनी सहभाग नोंदवला. घरगुती सजावटीसह वेगवेगळ्या प्रसंगावर आधारित देखावे साकारण्यात आले होते. त्यामध्ये jotiba मंदिराची प्रतिकृती आणि सासनकाठीसह jotiba यात्रेचा देखावा सादर केलेल्या सचिन साळी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तर धनराज इंगोले यांनी कार्डशीट पेपरद्वारे तयार केलेल्या गणपतीपुळे मंदिराच्या देखाव्याला दुसरा क्रमांक मिळाला. मानसी कांबळे आणि संदीप मरळकर यांना विभागून तिसरा क्रमांक देण्यात आला. विजेत्यांना प्रमाणपत्रासह आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. यावेळी प्रसाद सुतार, आम आदमी पार्टीचे संदीप देसाई, बबन कवडे, सिद्धेश शिंदे उपस्थित होते.